मित्रांनो, आज पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी एक भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडते आणि सर्व महाराष्ट्राचं याच मैदानाकडे लक्ष लागलं आहे. पण असंच अजून एक मैदान पार पडते गारळेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक आदत एक बैल मैदान. आणि याच मैदानात आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बोतकर सकाळी दाखल झाले होते आणि त्यांचा घरचा साज तेजाभाई आणि विराट हे आपल्याला गट क्रमांक 2मध्ये पाहताना पाहायला मिळाले. तर मित्रांनो, तेजा आणि विराट गटपास झाले का? तर मित्रांनो, या गट क्रमांक 2मध्ये या गाडीला सुंदर असा वेग लागला होता आणि या गाडीने सुट्टा निकाल घेऊन गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर यूट्यूबला तुम्ही लाईव्ह P3 लाईव्हवरती जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, विराट आणि तेजा तसेच विठ्ठल नानांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही गाड्याचं गोलाल दिसेल का? तसेच एक नंबरचे मानकरी कोण होतील, तेजा आणि विराट की अन्य कोणी, हे कमेंट करून नक्की सांगा. चात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.